किती झाले? मोरया. सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता कामे ब्रह्मासि त्वं साक्षादात्मा सत्यं तत्त्वमसि सत्यमस्मि अवतो मामुक्तारं श्रोतारम् अवधातारम् अवधातारम् अवानशिमावपश्चातात् पुरस्तात् अवत्परातात् अवदक्षिणातात् अवचोर्धातात् अवतरातात् सर्वतो मा पाहि पाहि समन्तात् त्वं वाङ्मनसि कर्माणि त्वं सच्चिदानन्दरूपो ब्रह्मासि त्वं ज्ञानविद्यमासि सर्वं ददाति सर्वं विश्वति सर्वं त्वमेव त्वं भूमिरा त्वं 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 त्वारित्रातिलः त्वं मूलाधारसिद्धं त्वं शक्तित्रात्मकः त्वं योगिनं त्वं ब्रह्मास्त्वं विष्णु रुद्रसमुद्रस्त्वमग्निस्त्वं वायुचन्द्रमास्तु ब्रह्मचन्द्रनादिप्रचारो वर्णान्तरम् अनुस्वारः परन्तरार्धेन तारे नृत्यम् ईश्वकारोराकारमधुरूपम् अनुस्वार शान्तरमितनादसंज्ञानं सहिता संधि सैषा गणेशविद्या देवता. ओम गणगणपते नमः. एकदंताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ते प्रचोदयात्. एकदन्तं पाशं क्रोधायुनतं सर्वहस्तं देवं मूषकरं रक्तवासं रक्तवासं रक्तांग रक्त.
धूमधाम से आए गणेशा चाल चले मतवाली, धूमधाम से आए गणेशा चाल चले मतवाली, बाजे ढोल नगाड़े देवा तुझी सवारी आली, बाजे ढोल नगाड़े देवा तुझी सवारी आली.
पूर्वी प्रेम कृपा जयाची माळ मुक्ता फळाची जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती.
तुम्हारी सेवा. सबसे पहले ध्यान तुम्हारा है प्रथमेश्वर देवा, सबसे पहले ध्यान तुम्हारा है प्रथमेश्वर देवा.
ओके, सकाळनंतर मी आत्ता भेटते, म्हणजे मी खरं तर भेटलेच नाही आहे तसं बघायला गेलं तर. आणि <laughs> माझा आहे तब्येत जरा डाऊन आणि त्यामुळे मग मी फक्त मोदक केले. आणि सकाळपासून आमची जरा थोडी धावपळ चालू होती, कामच चालू होती बाहेरची पण.
या जेवायला सगळ्यांनी.
या जेवायला. आणि तुम्हाला मी ताट दाखवते मस्त.
मोदक खायला या.
आणि मी मोदक केलेत आणि गणपती बाप्पाचा ठेवले तिथं मोदक.
आणि आपला गणपती बाप्पा समोर आम्ही जेवायला बसले, तो पण जेवतोय, मोदक खातोय आणि आम्ही जेवतोय इकडे. आणि इकडे आहे दीदी.
मी आता दमली आहे.
आज सगळे जमलेत कामं करून.
हा ना, जास्त करून ह्या दोघी जमल्यात, मी जास्त काम नाही केलं.
आम्ही माझी मम्मी म्हणत होती मला आता आपण किचनमध्येच बसू, पण मी म्हटलं मम्मीला गणपती बाप्पा इथे एकटेच बसलेत, मग आपण इथं बसायला जेवायला बसू. मी इथं बसलोय जेवायला, पण टीव्हीमुळे बसलोय. असं कधी होणार ना जेवण, मग असं गोळ्या मेळ्याने बसावं किचनमध्ये, काय
मग किचन गोळ्या मिळत होतं किचन मध्ये.
असं टीव्ही बघत बसावं आहे ना. तर आता आम्ही काय काय केलं तुम्हाला दाखवते.
छान लागते.
पापड, पोळी, मोदक, आमटी. आमटी म्हणजे हे वरण आहे फोडणीचं, आणि उकडलेल्या बटाट्यांची भाजी आणि चवीपुरतं मीठ. ते असंच घेतले मी, भाताला पण लागेल म्हणून. तर असं आमचं हे ताट आहे
आणि जिरा राईस.
जिरा राईस.
आणि जिरा राईस केलं आहे मी, आणि असं वरण सगळं घेऊन बसलो आहे आम्ही. आणि हे चालू केलेलं आहे या दोघींनी, आणि मीच राहिले कारण मी माझा फोटोशूट चालू <laughs> ताटाचं सॉरी.
या जेवायला.
आणि मी अशी रांगोळी काढली. आणि गणपती बाप्पा तुम्हाला जर कमेंटमध्ये आवडला असेल तर नक्की सांगा डेकोरेशन कसं वाटलं, मागचा विठ्ठल कसा वाटला, कारण तो मी काढलाय,
आमचा गणपती आवडला असेल तर कमेंटमध्ये सांगा.
कारण तो विठ्ठल मी काढलाय, त्याचा आकार मी काढलाय, रंगवलाय आकांक्षाने, त्याच्यामुळं दोघींनी करून तो खूप सुंदर काढला नसता तर आला असता का.
कापलाय मी, तिने काढून दिला.
<laughs> ठीक आहे, मी असं काही श्रेय घेत नाही मला, मी सांगतेय की दोघींनी मिळून केलाय तर खूप छान झालाय तो.
मस्त वाटतंय. आणि खूप जणांचे डेकोरेशन आता बघायला भेटले आम्हाला असेच आहेत.
हां हा ना, विठ्ठलाचंच केलंय तर, पण सत्यनारायणची पूजा स्टेट येऊन.
हा.
चला दाखवत तुम्हाला आज काय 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 घडतंय, आणि बाय बाय.
हॅलो गाईज, जेवल्यानंतर आत्ता भेटतोय कारण की मोदक खाऊन आम्ही झोपून गेलो होतो दोघी पण. आणि मी तर अजून कपडे चेंज नाही केले, हिने तर कधीच केले चेंज, पण म्हणलं आज जाऊन दे ट्रेडिशनल घालावा. आणि झोपून गेलो होतो आणि काहीच लॉग नाही गेलं जास्त आज ना, कारण की मी आजारी होते.
झोपलो होतो आता, आरतीचं होईल. आणि
आता मी सारखं नाही बोलत आजारी, पण
आत्ता दिवाबत्ती वगैरे केलेली आहे आम्ही, मस्त वाटतंय. इतकं आम्ही समोरच बसलो गणपतीच्या बघत <laughs> गणपतीकडं.
हा ना. आणि इकडे आहे गणपती, मस्त वाटते ना.
अंधारात पण खूप छान दिसतो.
आणि तुम्हाला आमचं डेकोरेशन कसं वाटलं नक्की सांगा यार कमेंटमध्ये. आम्ही म्हणजे थीम तीच आहे, फक्त विठ्ठल आहे आणि ब्ल्यू कलर ॲड आहे ह्याच्यात, कारण की विठ्ठलला आम्ही काय म्हणतात, विठ्ठल होता म्हणून आम्ही ब्ल्यू कलरची थीम ठरवली. पण आम्हाला जास्त ब्ल्यू कलरचं भेटलंच नाही ह्यावेळेस. काय ग, ते बरं ते भेटलं पुण्यातून, ते आणलं आम्ही पिंपरीतनं.
लेव्हेंडर पण करायचं होतं, व्हाईट आणि लेव्हेंडर ठरवलं होतं आम्ही.
हा, पण आहे ना ते भेटतच नव्हते कलर.
लेव्हेंडर कलर असा एकसारखा नव्हता मिळत, जसा हवाय आम्हाला तसा. लेव्हेंडर आणि व्हाईट थीम पण छान दिसली असती. बघू आता, नाही पुढच्या वर्षाला टेबलच चेंज करणार आहे आम्ही, तर ते मोठं डेकोरेशन करता येतं.
हा ना, बघू आता. हा ना, नेहमी आम्ही म्हणतो टेबल चेंज करायचा पुढच्या वेळेस, पण आहे ना टेबलच चेंज नाही होते. तो माझ्या आप्पांचा टेबल आहे.
नाही पण करणार आहे, करणार आहे, करणार आहे. हा आजोबांचा टेबल आहे, पण हा ठेवणार आहे, पण फक्त गणपतीसाठी एक आणणार आहे आम्ही टेबल मोठा.
थोडासा मोठा, म्हणजे जागा पण जरा मोठी सुटसुटीत होतं ना जरा.
आणि डेकोरेशन पण काही काही आयडिया वगैरे करता येतील आम्हाला, नाहीतर ह्यातच करावं लागतं.
आणि सकाळी पण खूप जण येऊन गेली, तर त्यांना पण डेकोरेशन खूप आवडलं. पाया पडायला येतात तर सगळ्यांना डेकोरेशन खूप आवडलं. आणि आता आरती होणार आहे मस्त महाआरती. पहिल्या दिवशी तर खूप मोठी आरती असते आणि आमची ह्याला आरती असते का नाही सत्यनारायणला खूप मोठी असते, खूप आरत्या घेतात पप्पा.
हो.
तर त्याच्यासाठी पण स्टे ट्यून, कारण की खूप छान छान लॉग येणार आहे आम्हाला. आता बघू. तर आता आम्ही कधी मंडेला ना, हां मंडेला जाईल.
मंडे किंवा मंडेला जाईल नाही, हा बरोबर, सोमवारी जाईल.
आता बघू ते पण मंडेच ना सोमवारी. आणि रिटर्न कधी येतोय काय माहिती, पण आम्ही सत्यनारायणच्या हां सत्यनारायण पूजेच्या आधी येणार आहे.
मंडे म्हणजे सोमवार की. बोलताय येड्यावानी.
मम्मी म्हणते मंडे म्हणजे सोमवार. ते हिला कळलं नाही लवकर.
Mummy rocks
Mansi shock.
बी शॉप.
आणि चलो आता मी पोस्ट करते पटकन लॉग. I hope तुम्ही बघितला असेल. लॉगला प्रेम द्या भरपूर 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 भरपूर. आणि चलो बाय बाय, नंतर भेटू आरतीच्या वेळेस.
Ganpati Bappa Morya.
<laughs> असं पप्पांना दाखवू आपण. पप्पा आम्हाला चिडवतात मला.
बाप्पांना मोबाईल पप्पा असे करत असतात.
व्हिडिओ कॉल चालू केला ना असं करतात.
चलो बाय.
चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभत वरा, रुंजुनते मुकुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन सने मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव परिवर वंदना, सर्व सोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाहे सदना, संकटी पावारे निर्वाणी रक्षा रे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती. डॅन्या घाबरतोय, डॅनी फटाकड्याला बघतोय. डॅनो काय नाही काय नाही काय नाही.
काय
डॅनी इथं घाबरून बसलाय फटाकड्याला.
तू आदीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर.
सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू, मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत मुझा विनायका.
हॅलो, आज आहे डे डे 2 आहे आज.
2.
आणि फर्स्ट पहिल्या दिवशी पण काय नाही झालं जास्त, कारण काय माहिती ह्यावेळेस काय जास्त घेताच नाही आलं आम्हाला.
इथे इथे.
पहिल्या दिवसमध्ये पण काय घेता नाही आलं आणि दुसऱ्या दिवशी पण काय घेता नाही आलं. हिचा वेळ तर दवाखान्यातच गेलता पूर्ण आज दिवसभर.
इंजेक्शन दिलं मला.
आणि <laughs> टुच्चू केलं तिला.
चिकन गुडिया.
हा, माझे केस सोड. आणि पहिला दिवस दुसरा दिवस आमचा काहीच नाही झाला. तिसऱ्या दिवशी आता आम्ही चाललोय उद्या परत चिंचवडला, परत बॅक टू रुटीन चाललोय आणि परत लवकरच येऊ माघारी गणपतीसाठी.
मिस you बाप्पा.
तर 2 दिवस आम्ही तिकडेच असणार आहे. तर तुम्हाला बहुतेक पुण्यातले गणपती वगैरे पण बघायला मिळतील. आमचा तो प्लॅन चालू आहे की ह्यावेळेस पुण्यातले गणपती बघायचे. ठीक आहे. तरी पप्पा मम्मी नाही येत, नाही तर आम्ही मस्तपैकी काय केलं असतं, रात्रभर चौघं पण फिरलो असतो, सकाळी तिकडे गेलो असतो आणि सकाळ सकाळ मम्मी पप्पा परत इकडे आले असते, चहा फक्त फ्रेश होऊन इकडे आले असते, असं पण केलं असतं आम्ही.
फर्स्ट टाइम लाईफमध्ये.
बघू आता
पण इथं
पण
तो
गणपती
पप्पांना
इथं
एकटा आहे ना.
इथं लॉक लावून नाही येता येत नाही का गणपती.
गणपतीला लॉक लावून नाही येता येते, त्याच्यामुळे प्रॉब्लेम. नाही तर मग चौघं मस्त फिरलो असतो आणि पहाटे मम्मी पप्पांना इकडेच बसून दिलं असतं, आम्ही आमच्या तिकडे गेलो असतो.
नाही, पुण्यात काय रात्रभर जागेच असतात लोक, गाड्या गुड्या सगळं सगळं.
नाही, सकाळी 6च्या 7च्या बसने तुम्ही इकडे आले असते
आता तर पूर्ण लाईनच आहे ना, पण
रात्रभर चालूच असतं.
आणि आम्ही तिकडे गेलो असतो.
ते एक्झिक्यूट होणार नाहीये, that's why.
आणि ते बहुतेक होणार नाही आहे, तर आम्ही इथेच चालले आमचं आता, आम्ही दोघींचं चाललंय जायचं, तर तेच आम्ही कसं करतोय काय पुण्याला जायचं प्लॅन बघू आता गणपती बघायला. आणि आम्ही चिंचवडचे पण गणपती दाखवणार आहे आणि पुण्याचे पण दाखवणार आहे, तर ते पण ब्लॉग होतील.
हां, चिंचवडचे पण दाखवणार संध्याकाळी.
आणि पप्पा मम्मी इकडं आरती वगैरे असेल काय असेल, मोदक वगैरे केले 2 दिवस, तर ते मम्मी पप्पा दाखवतील. आम्ही ॲड करूच नक्की.
आणि ना आज तांदळाचे मोदक होते उकडीचे, पण ते झाले नाही कारण की
नीली परी
नीले नीले रोशनी कमरे में बंद है, मुझे संध्या पसंद है.
Hi, welcome back to my Aakanksha channel.
पप्पांचे रिॲक्शन.
पप्पांचे रिॲक्शन काय म्हणते पप्पा?
काय नाही,
वाईफ तुमची काय बोलतीये?
आमची मंडळी काय एकदम एक नंबर.
आणि आता आम्ही मस्तपैकी गणपतीची जुनी गाणी लावली होती आणि त्याच्यावर डान्स करत होतो आम्ही आता मस्तपैकी. गणपतीला पण चांगलं वाटलं पाहिजे ना की बाबा हे खुश आहेत.
टीम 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 भारी.
माणसाने लय मोठी रांगोळी काढली. आता हांतरुण.
खालीच घ्यायला लागला.
ही गौर से देखो, गौर से देखो.
मम्मी म्हणती रांगोळी. आली परत.
आले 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 आले.
सॉरी, मला माहितीच नव्हतं ब्लॉग चालू आहे तो.
अगं बाई, मम्मी तर आहे ना आमची लॉग आमच्या इकडे चालू ना, तिकडे काय पण बोलत असते मध्येच.
हा म्हणती मोठी रांगोळी काढली. आणि तीच मला आम्ही आज दुपारी सगळे झोपलो होतो आणि मम्मी म्हणती काय रांगोळी बिंगोळी काढायची का नाही काय गणपती पुढं, म्हणून मी उठून पहिले ती रांगोळी काढली. तर रांगोळी तुम्ही बघितली असेल क्लिपमध्ये, मस्त झाली रांगोळी, फुलांची काढली ह्यावेळेस रांगोळी आणि छोटासा गणपती पण काढला त्याच्यामध्ये. तर
गुड.
अशी रांगोळी पाहिजे ना, असं छान वाटलं पाहिजे. वरती डेकोरेशन एवढं भारी,
चिकट झाली.
<laughs> एवढं डेकोरेशन भारी आणि रांगोळी नाही. काय म्हणायचं पप्पा? आणि पप्पांनी ह्या चूक काढलीच माझी बरोबर, नेहमीप्रमाणे चूक काढण्यात एक्सपर्ट.
चूक काढली तर माणूस सुधारतो ना.
ते काय झालं, ते फॅशनेबल स्वस्तिक काढले, that's why ते पप्पा.
नाही नाही, स्वस्तिक काढण्याची पण पद्धत आहे.
त्याला मी असं अलंकारिक स्वस्तिक काढले, अलंकारिक काढले, अलंकारिक.
अहो ते असतं ना तसं, हे असं डॉट असतात ना, नाही म्हणजे ते असं नसतं का स्वस्तिक काढल्यावर असं असं देतात बघ, ते तसं काढले तिने ते.
नाही, असे असे वर असतात, वर असतात ते. हो बरोबर, ते पण ते वेगळे आहे, ते वेगळे आहे जरा.
अहो ते मी जे स्वस्तिक काढले ते थोडासा आकार दिलाय मी वेगळा काहीतरी. तर ते पप्पा म्हणतात असं नसतं, सरळ लाईन असतात. ठीक आहे, अलंकारिक स्वस्तिक काढले.
सरळ पण असतात, पण जरा असे रपर असतो, बरोबर आहे.
हा बरोबर आहे, पण मी अलंकारिक काढले जरा, त्याला मी असं वळण दिले.
हा, थोडासा खाली वाकवला पाहिजे होता. हम्म.
आणि आता उद्या आम्ही जाणार पप्पा, कसं वाटेल तुम्हाला?
ठीक आहे, चाल, मस्त वाटते रांगोळी, खूप आवडते.
आता काय करता,
मला पण आताच मी म्हणलं की मी मिस करेन.
आता हे आजारी आहेत, पण जाऊ दे, आता काम चालू आहे त्यांचं, 2 दिवस आल्या, जाऊ,
गोळ्या खाऊन उभं राहायचं.
उभं राहायचं बस. सगळे विघ्न दूर करायचे.
गणपती बाप्पा आहे, आता सगळं चांगलं होणार.
उगाच गणपती बाप्पाला विघ्नहर्ता नाही म्हणत, त्याच्यासमोर फक्त बोलायची देर की तो
हा, तो सगळ्यांचं चांगलंच करतो. तो नाही नाही बोलून सुद्धा देणार ना तुम्हाला, तो सगळं
मनातलं
सगळं मनातलं ओळखतो.
बघतो.
तर असं आहे गणपतीचं गणपतीचं
आणि आपण कसं माहिती आहे का, देवाला पाय पडताना काय म्हणतो, माझं हे होऊ दे, माझं हे होऊ दे, मला बरं वाटू दे, मला पैसा मिळू दे, मला हे. अरे तो देतो, आपण मागायची गरज नाही. उलट मागे तर अजून कमी होते.
देवभावाचा भुकेला, हे लक्षात ठेवा, बाकी काही नाही.
बरोबर. आणि तुम्ही देवळात जरी कुठं गेला, अंबाबाईच्या देवळात, खंडोबाच्या, माणूस काय करतं, पहिलं डोळे मिटतं, देव देव बघत नाही.
डोळे आम्ही कधीच मिटत नाही.
आणि काय सांगतो, माझं असं कर, माझं असं कर, तोवर एखादा ढकलतो, ए चल पुढं.
हा ना, देव पण बघणार. आम्ही आमची फॅमिली आहे ना, म्हणजे आम्ही कधीच देवासमोर डोळे झाकत नाही, कारण की
मग काय फायदा?
हो,
नाही नाही, बघ ना, एवढ्या लाईनमध्ये उभं राहायचं देवळात मध्ये,
काय आहे,
बालाजीला तसंच करतात,
आणि डोळे झाकून असं उभं राहायचं.
आणि असं पटकन डोळे म्हणजे ते माणूस ढकलतोय पुढं, कारण मागं गर्दी असते.
चला पुढं, चला पुढं करतात.
मी ज्यावेळी गेलो कुठं आंध्र प्रदेशात बालाजीला, इतकी ह्या पिंजऱ्यातून त्या पिंजऱ्यात, त्या पिंजऱ्यात, कधी येतो देव काय माहित.
हा, बालाजीला.
नंतर आम्हाला सगळं नंतर कळलं, एकदमच देव आला पुढं बालाजी, काहीच कळलं नाही. आणि अंधारात ना, आणि तिथं काहीतरी पद्धत होती, दर शुक्रवारी असं जवळजवळ 10 फुटाचं अंतर, आणि त्याच्यानंतर बाकीचे दिवस जरा 15 फूट असं अंतर होतं काहीतरी.
कधी आतमध्ये
म्हणजे असे दोन अंतर आहेत त्याचे जवळून. दोन पद्धत आहेत बालाजी दर्शनला, एक 10 फुटावरून, एक 15 फुटावरून. आणि इतकं पिंजऱ्यात जाऊन हे घालं, खायला भरपूर देतं, भात दूध अमुक तमुक सगळं. पण देव कधी आला काही कळलं नाही. पहिल्यांदाच गेलतो ना मी, आणि नेमकं बालाजी मूर्तीतलं नुसतं असं गेलं, चलो काही नाही,
चलो पुढं.
बघायलाच नाही भेटले.
असं व्यवस्थित म्हणजे डोळ्यात असं मावलत नाही देवा बालाजी.
त्यामुळे डोळे उघडे ठेवून कधी पण देवाच्या पाया पडा.
आणि अजून एक आहे की घालिंग लोटांगणला,
हा, आम्ही फिरत नाही घालिंग लोटांगण.
म्हणजे आहे ती काय पद्धत असेल, पण ते घालिंग लोटांगणचा अर्थ वेगळा आहे. लोटांगण म्हणजे नमस्कार करतो आणि डोळ्याने पाहीन रूप तुझे, नमस्कार करून तुझे रूप बघतो, म्हणजे असा अर्थ आहे त्याचा बेसिक. पण
तर आपण घालिंग लोटांगण गोल गोल मागच्याचं तोंड बघतो.
गोल गोल फिरतो आणि <laughs> मागच्यांचे रूप बघतो. तर आम्ही त्याच्यामुळं आम्ही गोल फिरत नाही.
आणि दुसरी गोष्ट, मागच्यांचे रूप कसे आहेत तुम्हाला माहित आहेत.
<laughs>
आणि ते त्याचं पण तोंड मागत असतं, म्हणजे सगळे गोल गोल फिरतो.
म्हणजे हा लोक बोलतात एक आणि त्यांचे रूप वेगळे बघायला मिळतात आपल्याला.
म्हणजे आम्ही फिरत नाही फक्त फॅमिली घालिंग लोटांगणला,
हा, घालिंग लोटांगण म्हणजे असं झोपून ना दंडवत असतात.
म्हणजे असं नतमस्तक थोडक्यात.
हा,
तर आम्ही नाही फिरत, ते एक आहे आमचं.
नाही ना, पूर्वीपासून प्रथा
ह्या दोन गोष्टी.
लोटांगण,
आलेली आहे, पण की प्रदक्षिणा मारतात, पण नंतर प्रदक्षिणा आहे, शेवट झालं तुम्ही 3 प्रदक्षिणा मारू शकता.
हा तेच ना. हा मग ते लोकांनी शब्दशः अर्थ घेतलाय घालिंग लोटांगण म्हणजे गोल गोल फिरणं.
आणि पहिल्यापासून रूढी परंपरा आलेली, त्यामुळे आपण
लोटांगण म्हणजे असं लोटांगण
हा म्हणजे आम्ही असं काय म्हणत नाही की करू नका, पण आम्ही फक्त करत नाही.
हा काय बोलू शकत नाही.
आमचा हे सांगितलं.
आम्ही एकतर डोळे बंद करून पाया पडत नाही आणि घालिंग लोटांगणला गोल गोल फिरत नाही, बास एवढंच आहे आमचं. <laughs> आता काय लोक म्हणतील यांचं.
म्हणजे प्रत्येकाची
तर चलो.
या.
सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू, मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता, महाद्वार या नगरीचा.
डॅनी पाया पड, पाया पड डॅनी, पाया पड डॅनी, पाया पड, पाया पड डॅनी, डॅनी पाया पड.
पाया पडा गणपतीच्या.
तो तो कसा हात केला डॅनी, डॅनी तो कुठे लाजतोय मम्मी, लाजतोय डॅनी, पाया पड. तो डॅनी काय दे तो दीदी. कवडं मोठ्याने जोरात हात धरलाय माझा. तो तो कसं करतो तो, लाड झाले डॅनीला, लाड झाले डॅनी. तो तो लाड झाला, हात कर, लाड झाले बघ. दीदी इकडे ना, टाळी दे म्हणा, टाळी दे, टाळी दे म्हणा, टाळी दे. अहो केवढं जोरात हात रावला माझ्या हातावर त्यानी.
आनंद झालाय त्याला.
गायबान
आलंय तर.
दीदी दीदी.
शी घाणेरडा.
छी गंदा बच्चा. तर गाईज, तुम्हाला day 1 day 2 कसा वाटला लॉग नक्की सांगा कमेंटमध्ये. थोडंसं माझ्याकडून लॉग झाला नाही आहे, समजून घ्या, पण आता काय करणार. <clears throat> नंतर आपण मी आता उद्या जाणार आहे दीदी मी, तर तिकडून आल्यावर नक्की छान छान लॉग येईल, गॅरंटी देते. आणि रेसिपी पण छान येईल. तोपर्यंत मी आता स्ट्रॉंग होते खूप जास्त. आणि तुम्हाला कसा वाटला लॉग नक्की सांगा आणि सबस्क्राईब करा. मेन म्हणजे लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. टिल then bye, कारण की बिग बॉस चालू झाले. Bye bye.